नागपंचमी पूजाविधी आणि त्याची पौराणिक कथा याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जो नागपंचमी हा जो सण आहे तो भारतामध्ये, आपल्या भारतात सापांना समर्पित असतो, ज्यांना आपण नाग किंवा सर्पदेवता म्हणून पूजतो. तर या पवित्र दिवसामागील आध्यात्मिक रहस्य आपण उलगडून घ्यायचे आहे. तर नागपंचमीचं महत्त्व काय आहे? तर प्राचीन काळापासूनच भारतामध्ये सापांना फार आदराने पाहिलं जातं. शिवशंकरांच्या गळ्यामध्ये सुद्धा वसणारा वासुकी नाग, शेषनागावर विश्रांती घेणारे श्रीहरी विष्णू आणि मंथनावेळी, समुद्रमंथनाच्या वेळी मंथनासाठी जी दोरी म्हणून झालेले हे वासुकी नाग, हे सगळं आपल्याला सांगून जातं की सर्पदेवता आपल्या धर्मात किती पूजनीय आहे. श्रावण महिन्यात येणारी नागपंचमी ही आपल्याला निसर्ग आणि प्राणीमात्राबद्दल आदर ठेवायला शिकवते. तर नागपंचमीची कथा काय आहे? तर पूर्वी एक गरीब शेतकरी आपल्या बायको आणि दोन मुलासोबत राहत होता. त्याच्या घराच्या आडोशाला एक नागिन आपल्या पिलासह राहत असे. एक दिवस काय झालं, त्या शेतकऱ्याच्या मुलाने नाग पिलापैकी एकाला खेळण्यात मारून टाकले. नागमातेने संतापून रात्रीच्या वेळी घरात शिरून सगळ्या कुटुंबाला संपवायचं ठरलं. पण तिला शेतकऱ्याची मुलगी जागी दिसली. ती मुलगी साश्रू नजरेने नागमातेची क्षमा मागते, दूध अर्पण करते आणि नम्रतेने तिची पूजा करते. या भक्तीने प्रसन्न होऊन नागमाता म्हणाली, तू भक्ती आणि क्षमाची मूर्तिमंत उदाहरण आहेस. मी तुझ्या घरात कोणत्याही प्रकारचं नुकसान करणार नाही, उलट आशीर्वादच देईन. तेव्हापासून नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेची पूजा केली जाते आणि जो सर्प आहे त्याला भाऊ मानलं जातं. म्हणजे ती जी मुलगी होती ती बहीण झाली आणि तिनं त्या नागाला ओवाळलं, त्यांना दूध अर्पण केलं, त्यांची पूजा केली. ही पूजा केल्याबद्दल तो त्यांचा भाऊ झाला. म्हणून तो भावानं त्यांच्या कुटुंबाचं रक्षण केलं, नागानं त्या सगळ्या घराचं रक्षण केलं. त्या बहिणीच्या प्रेमापोटी आणि तिनं जी केलेली पूजा आहे त्या पूजेच्या पोटी म्हणून आपण नागाला भाऊ मानतात आणि म्हणून आपण ह्या नागदेवतेची पूजा, आपण नागदेवतेची पूजा ही श्रावणामध्ये आपण करत असतो. आणि अशा प्रकारे ह्या पूजनामध्ये आणि आपल्या अध्यात्मामध्ये नागदेवता ह्या सर्पांना ह्या सगळ्या फार चांगली म्हणजे नागदेवता आणि सर्पांची आपण पूजा नेहमी केली जाते. तर याची पूजाविधी काय, नागपंचमी दिवशी आपण काय करायचं आहे? तर नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढायचं आहे. हे चित्र आपण कोळशाने, हळदीने किंवा रंगीत पिठाने काढतो किंवा ग्रामीण भागामध्ये नागदेवतेची छोटी मूर्ती, मातीची मूर्ती विकत मिळते, तीसुद्धा आणून आपण त्याची पूजा केली तरी चालते. किंवा पूर्वीपासून एक चित्र आहे, जे चित्र असतं ते नागदेवतेचं चित्र असतं, त्याच्यावर नरसिंह देवता, त्याच्यावर श्रीकृष्ण हा नागावर बसलेला आणि अशा प्रकारे एक तीन चित्र असतात. ते तीन चित्राचं मिळून एकत्र एक कागद मिळतो, तो 4-5 रुपयाला मिळतो. तर हा जो कागद आहे तो सुद्धा भिंतीवर लावून आपण पूजला तरी उत्तम. त्यावर दूध, केशर, कुंकू, फूल अर्पण करायचं आहे. म्हणजे आपण जर नागदेवतेचं समजा चित्र आणलं किंवा कोळशाने तुम्ही नाग काढला किंवा खडूने नाग काढला किंवा छोटी मातीची मूर्ती तुम्हाला मिळाली तरी, तर त्यावर आपण काय करायचं आहे, प्रथम आपण थोडं पाणी अर्पण करायचं, अभिषेक केल्यासारखं थोडंसं दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण केल्यानंतर त्यांना आपण केशर, फूल, हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायचे आहेत आणि मनोभावे आपण नागाची आपण पूजा करायची आहे. ही नागपंचमीला पूजा करायचीच असते. किंवा मग आपण वारुळाला जातो आणि त्या वारुळाच्या तिथं आपण सुद्धा पूजा केली तरी चालते. मूर्ती असल्यास उत्तम, पण वारुळाची जरी पूजा केली तरीसुद्धा चालते. सर्पदेवतांना दूध, साखर आपण अर्पण करायचं आहे. थेट सापाला दूध देणं योग्य नाही, याचा पर्यावरणावर वाईट परिणाम होतो, म्हणून आपण ते दूध एखाद्या भांड्यामध्ये ठेवले तरीसुद्धा चालेल. स्त्रिया या दिवशी उपवास धरतात आणि नागदेवतेच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात. तर स्त्रिया ह्या या दिवशी उपवास करत असतात. नागदेवता आपला भाव आहे म्हणून तो त्यांचा उपवास करत असतात. नागदेवतेची पूजा करायची आहे. नमः सर्पेभ्यः हा मंत्र म्हणत आपण पूजा करायची आहे.
तर या दिवशी शेती नांगरली जात नाही, कारण जमिनीत सापांची घरटी असतात. त्यामुळं नागपंचमी दिवशी शेती नांगरली जात नाही. कोणत्याही प्रकारची हिंसा किंवा सापांना त्रास आपण द्यायचा नाही. सर्पदेवतेचा अपमान केल्यास त्याचे वाईट परिणाम होतात, अशी श्रद्धा पूर्वीपासून आपल्यामध्ये आहे. तर मंडळी, नागपंचमी हा सण केवळ सापाबद्दलचाच नाही, तर निसर्गाची सुसंवाद आणि प्राणीमात्राशी सहअस्तित्व शिकवणारा दिवस आहे. आजच्या काळात या सणामागील गूढता, श्रद्धा, विज्ञान एकत्र येतात. आपण जर ही परंपरा समजून साजरी केली तर खऱ्या अर्थाने आपलं जीवन पवित्र झालं आणि आपण नागदेवतेची पूजा केल्यामुळं आपल्याला नागदेवता आणि श्री हरी विष्णू आणि शिवशंकर हे आपणाला प्रसन्न होतील आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. म्हणून श्रावणामध्ये आपण नागपंचमीच्या सणाला ही कथा आणि पूजाविधी आपण लक्षात घ्यायचा आहे आणि पूजा करून आपण श्रावणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे लाह्या आपण नागपंचमीला हा सर्पांना ठेवायच्या असतात. लाह्या आणि दूध द्यायचं असतं. तर अशा प्रकारे आपण दूध आणि लाह्या ह्या आपण सर्पांना द्यायच्या आहेत आणि त्यांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री नागदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.